माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांच्या गेले चार दिवस काम बंद आंदोलनानंतर सोमवारी कांदा लिलाव सुरू झाला. चार दिवस लिलाव खंड पडल्याने सुमारे बत्तीस कोटींची उलाढाल झाली नाही. दरम्यान या संपामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून आता दर कोसळल्यामुळे त्यांची अवस्था पसरली आहे. सोमवारी पहाटे माथाडी कामगारांनी दाखल झालेला कांदा वाहनातून उतरवला. सकाळी सहा ते नऊपर्यंत कांद्याचे वजन करण्यात आले आणि त्यानंतर लिलाव झाला. एकूण चारशे बहात्तर माल मोटारीतून उतरल्यानंतर सत्तेचाळीस हजार दोनशे सोळा क्विंटल कांदा दाखल झाला होता. लिलावाद्वारे कांद्याला प्रति क्विंटल कमाल दर चार हजार पाचशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये मिळाला. किमान दर प्रति क्विंटल तीनशे रुपये होता. यातून सुमारे आठ कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची आर्थिक उलाढाल झाली. गेल्या अठरा डिसेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुमारे त्रेचाळीस हजार क्विंटल कांदा दाखल झाला असताना त्यास प्रति क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये मिळाला होता. त्याही अगोदरच्या आठवड्यात कांद्याला कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये मिळाला होता. त्यानंतर कांद्याची आवक स्थिर झाली असतानाही दरामध्ये घसरण होत असल्याचे दिसून आले. आठवड्यात कांद्याचे दर सरासरी दोन हजार रुपयांनी खाली आले होते. यातच भर म्हणून माथाडी कामगारांनी सलग तीन दिवस काम बंद आंदोलन केल्यामुळे कांदा लिलाव होऊ शकला नाही. त्याशिवाय रविवारच्या साप्ताहिक सुट्टीमुळे सलग चार दिवस कांदा लिलाव न झाल्यामुळे सुमारे बत्तीस कोटींची आर्थिक उलाढाल थंडावली होती. त्याचा फटका शेतकरी आणि व्यापारी यांना बसला. यात पुन्हा गेल्या दोन तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण होऊन पावसाची चिन्हे दिसू लागल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आणखी अस्वस्थ झाला. तथापि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सुरेश यांनी कांदा दरात न घट होता स्थिरता असल्याचा दावा केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.